Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा संघटनेच्या वतीने बिहार राज्यातील बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत या मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना देण्यात आले. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. बिहार राज्यातील बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत याबाबतचे निवेदन देण्यात आले. सर्व जगाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी बिहार राज्यातील बुद्धगया येथे पिंपळवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली. तेथेच त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले. ही घटना इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला वैशाखी पौर्णिमेला घडली. तेव्हापासून बुद्धगया हे जगभरातील बौद्ध अनुयायी बुद्धगया येथे मोठ्या श्रद्धेने येतात. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जेथे ज्ञानप्राप्ती केली त्याच बुद्धगया येथे सम्राट अशोकांनी भव्य दिव्य असे बुद्धविहारची निर्मिती केली होती. परंतु आज मितीला बौद्धांच्या ताब्यात नसून ते ब्राह्मण धर्मगुरू व पांडव्याच्या ताब्यात आहे. ते सोडवण्यासाठी आज वसमत येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना भारतीय बौद्ध महासभा संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
होश में आओ, होश में आओ.
कायदा
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा.
एकोणीशे एकोणपन्नासचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
परंतु तथागत बुद्धांनी आपल्याला जे बोधी प्राप्त झाली, त्यांनी या तमाम या सजीवाला, जीवाला, सर्वांना एक शांतीचा मार्ग मिळण्यासाठी त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. अशा या बौद्धांच्या या जन्मभूमीमध्ये त्यांनी जे केलेले कार्य आहे, त्या ठिकाणी जे बौद्ध विहार आहे तो आज भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आजपर्यंत इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे. आज एकोणीसशे एकोणपन्नासला जो कायदा पारित झालेला होता की त्याच्यामध्ये चार नऊ जणांची टीम आहे, त्याच्यामध्ये चार बौद्ध सदस्य आहेत, चार ब्राह्मणी सदस्य आहेत आणि जो कोणी हिंदू वर्गातील एखादा उच्च अधिकारी जे कलेक्टर त्या जिल्ह्याला लाभतो तो अध्यक्ष म्हणून त्या समितीवर जातो. यदा कदाचित कधी कधी त्या ठिकाणी जर हिंदू नसून एखादा एसी जर कलेक्टर आला तर बाजूच्या जिल्ह्यामधून कलेक्टर बोलून त्या ठिकाणी त्याचा अध्यक्षस्थान स्वीकारायला लावतात. अशा पद्धतीनं आजपर्यंत या भारतामध्ये उदय आलेला या बौद्ध धम्माला इथं कुठेतरी आळा घालण्याचं काम या ठिकाणी मनुवाद्यांच्या माध्यमातून होत आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, इथला जर मुस्लिम समाज असेल तर त्यांच्या ताब्यामध्ये, मुस्लिमांच्या ताब्यामध्ये मस्जिदी आहेत, ख्रिश्चनच्या ख्रिश्चन समाजाच्या ताब्यामध्ये जजेस आहेत, ते चर्च आहे आणि हिंदूंच्या ताब्यामध्ये हिंदू मंदिर आहेत. परंतु आज बौद्ध समाजामधील जे बौद्धांचं विहार आहे, जे की या देशाला शांतीचा संदेश देतो, तो आज बौद्धांच्या ताब्यात नाही. म्हणून आज भारतभरामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये बौद्ध समाज हा हे आमचं जे ताब्यात द्या म्हणून बौद्ध विहार हे सर्व देशभरामधून एक लाट उसळलेली आहे. त्याच अनुषंगाने वसमतमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व समाज आपल्याला निवेदन देत आहे की आपण हा आपल्या वरिष्ठांना कळवावं. आणि
भारतीय बौद्ध महासभा वसमतच्या वतीनं आज महाबोधी बुद्धविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावं आणि ते बौद्ध धर्मीयांच्या ताब्यामध्ये द्यावं यासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज एक रॅली काढण्यात आली होती. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आशेगाव कॉर्नर येथून निघाली आणि ही रॅली माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय या कार्यालयापर्यंत येऊन आम्ही या तालुक्यातील सर्व बौद्ध उपासकांनी, बौद्ध धर्मीय उपासक उपासिकांनी माननीय उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदन सादर केलं आहे आणि हे निवेदन माननीय उपअधिकारी यांच्यामार्फत माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवावे अशी आम्ही विनंती केलेली आहे.
प्रामुख्यानं काय मागणी?
निवेदनात प्रामुख्यानं महाबोधी बुद्ध विहार बिहारमधील जे सम्राट अशोक यांनी बांधलेलं आहे, परंतु ते आज आजतागायत ब्राह्मणी धर्मगुरूंच्या ताब्यात आहे आणि हे जे ब्राह्मणी धर्माच्या ताब्यात असलेलं बुद्धविहार ती आमच्या बौद्ध धर्मियांच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं आणि एकोणीसशे एकोणपन्नास जो मंदिरचा कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्याचं व्यवस्थापन चालतं, ते तो कायदाच रद्द व्हावा आणि भारतीय राज्यघटनेनुसार त्या मंदिराचं व्यवस्थापन चालावं अशी आमची मागणी आहे.
अनुयायी आहोत. आम्ही शांततेच्या मार्गाने चालतो आणि आम्हाला शांततानेच आम्हाला आमचा बौद्ध विहार आमच्या ताब्यात द्यावं, ब्राह्मणापासून मुक्त करावं, ही आमची नम्र विनंती आहे.